च डाकिन्यां भीमशङ्करम्। सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने। वाराणस्या तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे। हिमालये तु केदारं श्रीकृष्णेशं च शिवालये। एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्तं पठेन्नरः। सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति। गोपाल कृष्ण भगवान की, उमापती महादेव, प्रभु रामचंद्र भगवान। ज्ञानेशो भगवान विष्णु, निवृत्तिर्भगवान हरः, सोपान भगवान ब्रह्मा, मुक्ताख्या ब्रह्मचित्कला। ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा श्रीमद्भागवत महापुराण की समर्थ सद्गुरु गजानन
जय। महाराज की जय।
परमपूजनीय गुरुदेव, चराचरामध्ये वास करणारी भगवत शक्ती भगवान परमात्माच्या असीम कृपेने, साधू संतांच्या परम आशीर्वादाने, तमाम परिसरातील सर्व भाविक भक्तांच्या सहकार्याने चालत असलेला अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह योगी सम्राट संत सम्राट गजानन महाराजांच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठा वर्धापन वर्षाच्या तिसऱ्या वर्षाच्या निमित्ताने या ठिकाणी होऊ घातलेला श्रीमद भागवत कथा ज्ञान सप्ताह हा पूर्णत्वाला जात आहे. आणि त्या श्रीमद भागवत कथेतलं आजचं पाचव्या दिवसाचं महासत्र सत्संग या ठिकाणी चाललेलं आहे. भगवान परमात्म्याच्या कृपेनं, साधू संतांच्या आशीर्वादाने, तमाम परिसरातील भाविक भक्तांच्या सर्व गजानन महाराज भक्त परिवाराच्या वतीनं या ठिकाणी चाललेला हा अखंड हरिनाम संकीर्तन महोत्सव.
संत शिरोमणी गजानन महाराज या जगाच्या पाठीवर अवताराला आलेत. संतांचं येण्याच्या पाठीमागचं देखील फार मोठं कारण आहे. येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. उपकार करण्याकरिता संत मायबाप मृत्यू लोकावर मध्ये येत असतात. बरं, एवढे अमूलाग्र उपकार करतात, एवढे अमूलाग्र उपकार करतात. गजानन महाराज चरित्र विजय ग्रंथामध्ये आपण पाहिलं महाराजांची ख्याती काय आहे, काय करू शकतात संत महात्मे. संत महात्म्यांकडे कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती असते. संत शिरोमणी गजानन महाराजांच्या चरित्रामध्ये तुम्ही पाहिलं, एक हरिभक्त बाबा कीर्तनासाठी निघाले, कीर्तनासाठी निघाले, कीर्तन सुरू झालं. जुन्या काळचा परि जुन्या काळचा परिचय होता पहा, जुन्या काळच्या काही परंपरा होत्या, व्यवस्थापन काही एवढं विशेष नसायचं, वाहन नव्हते एवढे विशेष, म्हणून महाराज मंडळींना बऱ्याच जुन्या काळामध्ये पैदलच्या प्रवासानं जावं लागत होतं, कीर्तन करावे लागत होते. हो, टाकळी कर हरिदासाचा अश्व शांत केला साचा महाराजांच्या चरित्रामध्ये आपण पाहिलं. एक हरिभक्त परायण महाराज कीर्तनाकरिता निघाले होते. महाराजांचा अश्व फार त्या ठिकाणी कठीण होता. नवे नवे त्या अश्वाचा स्वभाव, त्या घोड्याचा स्वभाव स्वभाव अतिशय तापट होता. द्वाळ असणारा घोडा सुद्धा त्या ठिकाणी महाराजांच्या कृपेनं हरिभक्ताचं कीर्तन त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि कीर्तन सुरू झाल्याच्या नंतर त्या द्वाळ घोड्याच्या पायामध्ये संत शिरोमणी गजानन महाराज हो झोपून राहिले, लीलाच केली महाराजांनी त्या ठिकाणी. आणि त्या टाकळीकर हरिदासाचा घोडा त्या ठिकाणी शांत केला. काय करू शकत नाही संत महात्मे. त्याचप्रमाणे द्वाळ गाईची कथा सुद्धा त्या ठिकाणी महाराजांच्या चरित्र विजय ग्रंथामध्ये आली. एक गाय सुद्धा महाराजांनी शांत केली. त्याचप्रमाणे हो वठलेल्या आंब्याला त्यांनी आणविला पाला. हो, एवढंच नाही, एका भक्ताला तर पाणी सांगितलं संत शिरोमणी गजानन महाराजांनी, जा तहान लागली पिण्याकरता पाणी आण. हो, महाराजांचा तो भक्त त्या ठिकाणी पाणी आणण्याकरिता जातो. विहिरींना सुद्धा पाणी नाही, हो नदी नाल्यांना सुद्धा पाणी नाही. वापस आला. महाराजांनी सांगितलं, अरे तू फक्त तांब्या त्या ठिकाणी बुडून पाहायला पाहिजे होता ना, बुडवला नाही का? नाही बुडवला बाबा. तांब्या बुडवला, हो विहीरही त्या ठिकाणी तुडुंब भरली. असे अनेक हो चरित्र महाराजांच्या ग्रंथामध्ये सांगितल्या जातात. समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय. अनेक चरित्र त्या ठिकाणी सांगितल्या जातात. अशी ज्यांची अनन्य आणि अगम्य आणि अपूर्व कीर्ती आहे. संत शिरोमणी गजानन महाराजांच्या जीवनामध्ये महाराजांकडे सहा गुण ऐश्वर्य आहे, षडगुण ऐश्वर्य म्हणतात त्याला. ऐका यशस्वी औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे सहा हे गुणावर्य वस्ती जेथ, हे महाराजांच्या अंगी त्या ठिकाणी आहेत. हो, या जगाच्या पाठीवरती संत शिरोमणी गजानन महाराज अवताराला आले. सामान्य माणसाप्रमाणे या ठिकाणी आले. हो, जगाने सुद्धा त्यांना सामान्य समजलं, पण संत नवती जगा मानसाच्या सारिखे. माणसांप्रमाणे जरी दिसत असले तरी त्याला माणसं म्हणता येत नाही. समुद्र नदी नवे पैगा, पाषाण म्हणू नये लिंगा, संत नवती जगा मानसाच्या सारिखे. अगम्य आणि अपूर्व चरित्र आहे महाराजांचं. कराया कार्य जनतेचे,
कराया कार्य जनतेचे मन भासे गजानन हा खरा अवतार देवाचा.
ओ कराया कार्य जनतेचे, कराया कार्य जनतेचे, प्रगटला मानवी साचा, मना भासे गजानन हा खरा अवतार देवाचा, मना भासे गजानन हा खरा अवतार देवाचा. हो गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, मन भासे गजानन हा खरा अवतार देवाचा, मन भासे गजानन हा खरा अवतार देवाचा.
श्री गोपाल कृष्ण भगवान की जय, गजानन महाराज की. हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम. हरी समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय.
हरी कृष्ण भगवान आस समर्थ सद्गुरु गजानन महाराज. महाराज वर्णन करतात, मना भासे गजानन हा खरा अवतार देवाचा, कराया कार्य जनतेचे प्रगटला मानवी साचा. जगाने खूप त्रास दिला हो, भयानक त्रास दिला. महाराज हो रेल्वे गाडीमध्ये बसले, त्याच्यातून सुद्धा जगाने त्यांना उतरून दिलं. पण महाराजांचा साक्षात्कार हो रेल्वे गाडी सुद्धा समोर जात नाही. हो किती मोठा साक्षात्कार आहे. शेवटी रेल्वे चालकाला सुद्धा त्या ठिकाणी महाराजांचे चरण स्पर्श करावे लागले. पण सांगावं लागलं, बाबा चला बसा, हो धकवा हे गाडी आम्ही चालवू शकत नाही, हे सर्व तुम्ही सृष्टी चालवता, हे जग चालवता, हो आम्ही नुसती गाडीच चालवून राहिलो. महाराजांनी त्या ठिकाणी कृपा आशीर्वाद द्यावा आणि रेल्वे गाडी पुढे निघावी. हो आणखी काय आहे विशेष आहे. हो अहो मेल माणूस जिथं उठविलं वेळ काळा ते ग्रासी लगा. असा महिमा ज्या महाराजांचा आहे, संत शिरोमणी गजानन महाराजांचा आहे, त्या महाराजांच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठा वर्धापन वर्षाच्या तिसऱ्या निमित्त तिसऱ्या वर्षाच्या निमित्ताने या ठिकाणी श्रीमद भागवत कथेचा आपण रसपान करीत आहोत. हे आपल्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे, संसारी जन्मीजे याची लागी. श्रीमद भागवत कथेचं ज्ञानसत्र आपण कालच्या सत्रामध्ये सुद्धा पाहिलं. सती मातेनं आपला देह यज्ञामध्ये टाकून दिला, हे सुद्धा चरित्र आपण पाहिलं. हो भगवान.